मार्गशीर्ष महिन्यात येणारे महालक्ष्मी गुरुवारचे व्रत प्रत्येकाने केले असेल, पण या व्रताचे उद्यापन मात्र कधी करावे यासाठी सर्वांना प्रश्न आहे. कारण शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा अमावस्येच्या दिवशी येत आहे आणि अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करावे का असं सर्वांच्या मनात प्रश्न आहे. तर त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आणि अमावस्येच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करणे अतिशय शुभ मानले गेले आहे. तर त्यामुळे अवश्य अमावस्येच्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. तसेच ज्या पद्धतीने आपण महालक्ष्मीचे दिवाळीच्या दिवशी पूजन करतो तर त्याच पद्धतीने तुम्हाला या दिवशी सुद्धा पूजन करायचे आहे. संपूर्ण माहितीसाठी तुम्ही लॉंग व्हिडिओ बघू शकता. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापनाचे काही नियम आहेत, तर त्या नियमानुसार तुम्ही अवश्य या व्रताचे उद्यापन करा, जेणेकरून तुमच्या व्रताचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि कोणत्याही प्रकारच्या चुका न होऊ देता या व्रताचे उद्यापन करा. आणि सर्व सुवासिनी, कुमारिका, पुरुष, स्त्रिया या दिवशी व्रताचे उद्यापन करू शकते. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.